सोलापूर ही हुतात्म्यांची नगरी अशी ओळख असून या हुतात्म्यांच्या नगरीत अठरा पगड जाती धर्माचे विविध लोक समाजात आदर्श निर्माण करत गुण्यागोविंदाने आनंदाने राहतात. शहराचा मुख्य केंद्रबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात दर रविवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना दिली जाते. तसेच जवळच बसस्थानक असल्याने अनेक ठिकाणाहून सोलापुरात दाखल होणाऱ्यांची संख्या जवळपास हजाराहून अधिक आहे. तमाम शिवप्रेमींचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी संपूर्ण चौकाला विळखा घातला आहे. याला सर्वस्वी जबाबदार येथील अवैध धंद्यांचे लॉज असून हे लॉज वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन देऊन सोलापूरची प्रतिमा मलिन करण्याचे काम करत आहेत. त्यामुळे हे लॉज त्वरित बंद होणे गरजेचे आहे व वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचाही बंदोबस्त करून पवित्र स्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसराला या विळख्यातून मुक्त करावे. या परिसरात अथवा परिसरानजीक छुप्या पद्धतीने अवैध जुगार अड्डे व मटका धंदा तेजीत सुरू असून तेही बंद करण्यात यावेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. सोलापूर ही हुतात्म्यांची नगरी म्हणून प्रामुख्यानं ओळखली जाते. याच शहरात विविध अठरा पगड जातीचे धर्माचे लोक गुणागोविंदात राहत असतात. मात्र सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक हे एक तमाम शिवप्रेमींचं अस्मितेचं प्रतीक आहे. या ठिकाणी वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला अक्षरशः उच्छाद मांडत आहेत. त्याला कारणीभूत तेथील स्थानिक लॉज आहेत. हे लॉज जे आहेत या महिलांना प्रोत्साहित करत आहेत. या लॉज धारकांवर तातडीनं गुन्हा दाखल करून संबंधित विळख्यात सापडलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चौक वेश्या व्यवसायातून या विळख्यातून मुक्त करावं या मागणीचं निवेदन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना दिला आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. लवकरच यावर कठोर निर्णय घेऊन त्या ठिकाणी असणारे लॉज यांना पायबंद घालू असा सकारात्मक संदेश त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. मी तमाम शिवप्रेमींना असे आवाहन करतो की हे जे स्थानिक त्या ठिकाणी लॉज आहेत, जे अशा अवैध व्यवसायाला प्रोत्साहित देत आहेत, हे लॉज बंद करण्यासाठी विविध संघटना तसेच तमाम शिवप्रेमींनी पुढे येणं आज काळाची गरज म्हणून राहिली आहे. धन्यवाद.